नमस्कार मंडळी, सध्या थंडीचं वातावरण आहे आणि बाजारामध्ये लाल चुटक अशी गाजरंसुद्धा आलेली आहेत. तर आज आपण स्वादिष्ट असा गाजरचा हलवा कसा करायचा ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून त्यानंतर बारीक असं किसणीने किसून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आपण यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा तूप घालायचे. तूप घातल्यानंतर यामध्ये गाजरचा किस ओतायचा आहे आणि हा गाजरचा किस आपल्याला साधारण 4 ते 5 मिनिट छान असं तुपावरती परतून घ्यायचं आहे. यामधला जो ओलसरपणा आहे तो पूर्णपणे काढून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता गाजरचा हलवा व्यवस्थित असा मोकळा झालेला आहे, यातलं पाणी सगळं निघून गेलेलं आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये दूध ओतणार आहोत. इथे मी 2 ग्लास दूध घेतलेलं आहे आणि हे फुल फॅट दूध आहे. आता आपण हे दूधसुद्धा यामध्ये छान असं आटवून घेऊया. आता आपण सतत हे अशाच पद्धतीने हलवत ठेवूया, जेणेकरून गाजराचा किस खाली चिकटणार नाही. आता हे दूध पूर्णपणे यामध्ये आपल्याला आटवून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता हळूहळू याचा रंग चेंज व्हायला लागलेला आहे आणि दूधसुद्धा आटायला लागलेलं आहे. दूध जितकं व्यवस्थित यामध्ये आटेल तितकी गाजराच्या हलव्याला छान अशी टेस्ट येते. तर आता मी थोडा गॅसची फ्लेम वाढवलेली आहे आणि पुन्हा मी गॅसची फ्लेम लो ठेवत आहे. तर अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित आटवून घ्यायचे. आता इथे बऱ्यापैकी आपलं दूध आटलेलं आहे. आता या स्टेजला मी साधारण 3 ते 4 चमचे दुधावरची साय घालत आहे. सायच्या ऐवजी तुम्ही इथे मिल्क पावडरचा सुद्धा वापर करू शकता किंवा खव्याचा वापर करू शकता. आता साय घातल्यानंतर पुन्हा आपल्याला साधारण 5 ते 7 मिनटं छान असं हे ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे छान एकजीव होईल. तर आता हळूहळू तुम्ही बघू शकता आपलं हे सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता या स्टेजला आपण साखर घालायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी पाऊण वाटी साखरेचा वापर करत आहे. आता साखर घातल्यावरती पुन्हा हे मिश्रण पातळ होईल. जसजशी ही साखर विरघळेल तसतसं हे मिश्रण पातळ होणार आहे. आता पुन्हा आपल्याला ही साखर व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची. आता साखर घातल्यानंतर इथे आपण ड्रायफ्रूट्स घालायचे. अजून 10 ते 15 मिनटं आपण अशाच पद्धतीने ढवळत राहायचे, जेणेकरून गाजरचा हलवा खाली चिकटणार नाही. तर हे पूर्णपणे दूध आता आपण आटवून घेऊया.
गाजरचा हलवा चिकट होऊ नये यासाठी इथे आपण तुपाचा वापर करायचा आहे. तर इथे मी साधारण 1 ते 2 चमचे तुपाचा वापर करणार आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे तुपाचा वापर करू शकता. जर का तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तूप स्किपसुद्धा करू शकता. परंतु तुपामुळे गाजरच्या हलव्याला छान टेस्ट येते आणि आपला जो हलवा आहे तो छान मोकळा होतो. तर इथे तुम्ही बघू शकता आता आपली साखरसुद्धा छान विरघळायला लागलेली आहे. आता इथे तुम्ही बघू शकता आपली साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता या स्टेजला आपण गॅस बंद करायचा आहे, नाहीतर आपला जो हलवा आहे तो चिकट होईल. आता या स्टेजला मी इथे वेलची पूड घालते, साधारण 1 चमचा. वेलची पूडमुळे गाजराच्या हलव्याला छान सुगंध येतो. आता गॅस पूर्णपणे मी बंद केलेला आहे आणि आता हा हलवा रेडी आहे, सर्व करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान सुंदर रंग आलेला आहे आपल्या या गाजरच्या हलव्याला. आणि थंडीच्या दिवसात मस्त गरमागरम गाजरचा हलवा चविष्ट लागतो.
काहींना हलवा
थंड खायला आवडतो, तर तुम्हाला कसा आवडतो त्या पद्धतीने तुम्ही हा हलवा खाऊ शकता. तर मस्त स्वादिष्ट असा आपला गाजरचा हलवा रेडी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.